टिपू सुलतानांना आपण शिवाजी महाराजांच्या समकक्ष बघितलं पाहिजे.
सावरकरांचा इतिहास त्यांना समजूच शकत नाही. ज्यांना देशच माहिती नाही त्यांना सावरकरांचा इतिहास काय समजेल?
नमस्कार, मी prashant kadam. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये 18व्या शतकातला एक वाद सध्या चांगलाच पेटलेला आहे, ज्याच्यावरनं भाजप आणि काँग्रेसचे कार्यकर्ते एकमेकांची डोकी फोडताना दिसत आहेत. पुण्यामध्ये काल जो प्रकार घडला, काँग्रेसच्या कार्यालयावरती राज्यात सत्तेत असलेल्या भाजपनं आंदोलन करताना दगडफेक केल्याचा आरोप आहे. म्हणजे एरवी सत्ताधारी हे म्हणजे राज्य शासन चालवणं हे त्यांचं काम असतं, पण इथं उलटं चित्र दिसतंय. आणि हा सगळा वाद सुरू झालेला आहे तो अर्थातच टिपू सुलतानच्या नावावरून. जो टिपू सुलतान इतकी वर्ष महापुरुषांच्या यादीमध्ये आहे, तुमच्यापैकी अनेकांनी दूरदर्शनवरती लहानपणी टिपू सुलतान नावाची एक सिरियल पण बघितली असेल, संजय खान यांनी ती प्रोड्यूस केलेली होती. 2014 पर्यंत त्याच्याबद्दल फारसा काही वाद होताना दिसत नव्हता, पण अचानकपणे, आणि याच्यामध्ये भाजप पण आहे, म्हणजे भाजपचे नेते सुद्धा 2014च्या आधी टिपू सुलतान बद्दल वेगळी भूमिका राखून होते. म्हणजे त्याचं नाव रस्त्यांना द्यावं, त्याच्याबद्दलचे ठराव कर्नाटका विधानसभेमध्ये करताना जगदीश शेट्टर यांच्यासारखे भाजपचेच मुख्यमंत्री तिथं विराजमान होते. पण सध्या हिंदू मुस्लिम करताना काही इतिहासातल्या नायकांना जाणीवपूर्वक वेगळ्या अंगातनं बघितलं जातंय आणि कदाचित त्यामुळेच हा वाद जो आहे तो पुन्हा पुन्हा टिपू सुलतान बद्दल होताना दिसतोय. आता या सगळ्या वादाबद्दल आपण चर्चा करणार आहोत. माझ्यासोबत आहेत लेखक, इतिहास संशोधक संजय सोनवणी सर. त्यांच्याकडून आपण टिपू सुलतान नेमका कोण होता, त्याला आपण हिंदू द्वेष्टा असं बघायचं का, किंवा काय नेमके हे जे वाद आहेत त्याच्या भोवती इतिहासातनं आपल्याला दिसतं, हे सगळं आपण जाणून घेणार आहोत. पण त्याच्या आधी थोडीशी पार्श्वभूमी सांगतो. मालेगाव मधली महानगरपालिका, खरं तर जिथं काँग्रेसचा काहीही संबंध नाहीये, तिथे इस्लाम पक्ष आणि ते समाजवादी पक्षाचे लोक निवडून आलेले आहेत. उपमहापौर जे आहेत त्या सुद्धा समाजवादी पक्षाच्या, आणि त्यांनी त्यांच्या कार्यालयामध्ये टिपू सुलतानचा फोटो लावला, त्याच्यावरून हा सगळा वाद सुरू झाला. आणि काँग्रेस प्रदेशाध्यक्षांना जेव्हा प्रतिक्रिया विचारली तेव्हा त्यांनी याचं समर्थन करताना छत्रपती शिवाजी महाराजांच्या समकक्ष टिपू सुलतान आहे असं म्हटल्यामुळं हा सगळा वाद उद्भवलेला आहे. आता छत्रपती शिवाजी महाराज आणि टिपू सुलतान यांना समकक्ष म्हणणं हे खरं तर मुळात अनेकांना न पटणार आहे. मला स्वतःला सुद्धा ही भूमिका पटत नाही, कारण हे डिफेंड करायला फारच अवघड आहे. म्हणजे शिवाजी महाराजांची तुलना नाही होऊ शकत, ही गोष्ट वेगळीच आहे. पण तरी सुद्धा टिपू सुलतानला अशा पद्धतीनं बघणं आणि त्याला इतका मुस्लिम समर्थक धर्मांध ठरवणं हे सुद्धा चुकीचं आहे आणि त्यानं केलेल्या लढाया, त्याच्या शौर्याचा असा अपमान आपण केवळ तो मुस्लिम होता म्हणून करणं हे सुद्धा योग्य नाहीये. तर सुरुवात करूयात. सोनवणी सर, आपले सध्याचे जे प्रश्न आहेत, अमेरिका डील असेल, इथं मुंबईमध्ये मेट्रोचे स्लॅब कोसळतायत, हे सगळं विसरून आपल्याला आता इतिहासात जायचं आहे 200-250 वर्ष मागे आणि टिपू सुलतान बद्दल जर आपण चर्चा करायची आहे तर खरोखर या सगळ्या वादाबद्दलची तुमची पहिली प्रतिक्रिया काय आहे? टिपू सुलतान हा खरोखर इतका हिंदू द्वेष्टा होता असं इतिहास सांगतो का? तुमचं मत?
तर टिपू सुलतान हिंदू द्वेष्टा होता असं म्हणावं असं त्याच्या जीवनात कोणताही पुरावा मिळत नाही, मिळून येत नाही. जे काही वर्णन केलेली आहे ते इंग्रज अधिकाऱ्यांनी करून ठेवलेले आहेत. इंग्रजांनी टिपू सुलतानामध्ये केवढं वैर होतं आपल्याला माहिती आहे. त्यामुळे शत्रूला बदनाम करण्याचं धोरण प्रत्येक राज्यकर्ता विजेता राबवतो, तसं इंग्रजांनीही केलं. त्या मिशनऱ्यांचं म्हणजे कुर्ग भागातल्या सिरियन ख्रिश्चनांवर काही अत्याचार झाले असं त्यांचं म्हणणं आहे, पण त्याचं त्यांनी अत्यंत अवास्तव चित्रण केलं. तसंच हिंदूवरच्या अत्याचाराचे म्हणता येईल, कारण तो बंडखोर भाग होता आणि इंग्रजांचा त्या भागावर कब्जा मिळवण्यासाठी प्रयत्न चालू होता आणि टिपू सुलतान लढत होता. आता या ज्यावेळेस धामधुमीची लढाई होतात त्यावेळेस ज्याच्यावर आपण स्वारी करतो त्या प्रदेशातल्या काही लोकांवर त्रास होणं, अत्याचार होणं, अन्याय होणं हे जगभरातल्या ज्यावेळेस स्वाऱ्या होतात किंवा बंड होतात ते चिरण्याचा प्रयत्न सत्ताधारी करतच असतात. कारण टिपू सुलतान काही संत नव्हता, तो एक शासक होता आणि शासकाचं काम असतं की आपण जेवढं शांतता आणण्यासाठी जे काही किंवा राज्य विस्तार करण्याचं धोरण असल्यानंतर ते करण्यासाठी प्रयत्न करणं हे स्वाभाविक होतं. आणि त्या काळातल्या म्हणजे 18व्या 19व्या शतकातल्या 17व्या 16व्या शतकापासून जर आपण इतिहास पाहिला तर ही युद्ध हा त्यावेळचा एक स्थायी भाव बनलेला होता. कधी मराठे येणार, कधी मोगल येणार, कधी विजापूर येणार, कधी म्हणजे आदिलशाही येणार, कधी निजामशाही येणार, हे सारे प्रकार चालू होते. प्रजा भरडून जात होती आणि त्याच्यामध्ये एखाद्या शासकाला अत्यंत आदर्श म्हणून रंगवणं हे जेवढं ज्याला आपण अतिशयोक्त म्हणू तेवढंच त्याला खलनायकी रंगात रंगवणं सुद्धा अत्यंत चुकीचं होऊ शकतं. याचं भान आपल्या आधुनिक समाजाने आणि विशेषतः राज्यकर्त्यांनी ठेवायला पाहिजे. राज्यकर्त्यांचा जो इतिहास आहे गतकाळातल्या, त्यांचा अभ्यास आवश्यक आहे. त्यांचा अभ्यास करून त्याचं चांगलं काय घ्यायचं, चुकीचं काय ते काय सोडून द्यायचंय आणि देश कसा पुढे न्यायचा हे पाहायला पाहिजे. आताच आपण जसं म्हणालो की आजचे जे प्रश्न आहेत, खरं म्हणजे आजचे प्रश्न ज्यावेळेस उग्र व्हायला लागतात, लोकांचं लक्ष वळवण्यासाठी इतिहासातलं कोणाला तरी हाताशी धरणं आणि हिंदू मुस्लिम हे वाद पेटवून देणं हा मला असं वाटतं की काही म्हणजे एकाच राजकीय पक्षाचा तो एक मूलभूत एक फंडामेंटल त्यांचा तो बनून गेला आहे की काय तो वाटावं असं चित्र आहे. कारण बघा, इतिहासावरनं आपण बघितलं पद्मावती चित्रपट आला होता त्यावेळेस असाच प्रचंड वादंग झालं.
बरोबर.
टिपू सुलतानचा वाद हा पहिला नाही. 2015 साली त्याची जयंती साजरी करायची नाही करायची याच्यावर घमासान झालं होतं. तर मुंबईत एका स्टेडियमला नाव देण्यावरही प्रचंड वाद पेटवण्यात आला होता आणि आता या फोटोवरनं वाद पेटवला जातोय. आता प्रत्येकाचे आदर्श असतात. आता पुण्याचे महापौर, पुण्याच्या महापौर जर पदाची शपथ घेतल्यानंतर गोळवलकर गुरुजी, हेडगेवार यांच्या दर्शन घेत असतील तर त्याचा कोणी आक्षेप नाही करत.
हं.
ठीक, कोणाचा आदर्श काय असावा जास्त त्याचा प्रश्न आहे. मग टिपू सुलतान समजा त्या महापौरांचा आदर्श असेल तर त्यांनी तो फोटो ठेवला, याच्यामध्ये वावगं वाटून, कारण ते तेवढं स्वातंत्र्य घटनेने दिलेलं आहे.
बरं.
खुद्द राज्य घटनेमध्ये आपल्या झाशीच्या राणीच्या चित्राच्या शेजारीच टिपू सुलतानाचं चित्र आहे. म्हणजे ज्याला आपण एक भारतातला एक आदर्श,
बरोबर. नाही आणि मुळात त्याचा फोटो ठेवण्यामध्ये आक्षेपार्ह काय आहे? म्हणजे की तो इंग्रजांच्या विरोधात लढला, म्हणजे या देशाचे जे शत्रू होते त्यांच्या विरोधात तो लढला, शेवटपर्यंत लढला, हार मानलेली नाहीये. आणि म्हणजे याच्या आधी आपल्या राष्ट्रपतींनी सुद्धा जी भाषणं केलेली आहेत त्याच्यामध्ये सुद्धा टिपू सुलतानबद्दल गौरवोद्गार काढलेले आहेत. आणि जर म्हणजे त्याचं शौर्य तर आपण नाकारू शकत नाहीये. तो जर इंग्रजांच्या विरोधात लढत होता, त्याचं संपूर्ण आयुष्य त्या लढाईमध्ये गेलेलं आहे, तर वावगं असण्याचं काय कारण आहे?
तो थोर स्वातंत्र्य सैनिक होता, इंग्रजांच्या विरुद्ध तो आजन्म लढला, किंबहुना मृत्यू इंग्रजांशी लढताना झालेला आहे, हा इतिहास आहे. आता आपण जर इतिहासातच डोकायचं जर आपण ठरवलं की तो हिंदू मुस्लिम हा जो वाद आता विनाकारण पेटवला जातो, प्रत्यक्षात काय होतं?
हं.
आता खुद्द टिपू सुलतानाचा जो दिवाण होता किंवा प्रधानमंत्री होता तो पूर्ण या नावाचा हिंदू होता. अनेक हिंदू अधिकारी त्याच्या आजन्म त्याच्या सेवेमध्ये होते आणि शंकराचार्य मठावर हल्ला झाला त्यावेळेस त्याचा विरोध करून त्या मठाची शृंगेरीच्या त्याची डागडुजी करून त्याची पूर्ण उभारणी करून देणाराही टिपू सुलतानच होता.
हं. हं. शृंगेरी.
त्याची किमान 50 पत्र आज उपलब्ध आहेत शंकराचार्यांना लिहिलेली. त्याला संस्कृत भाषा यायची, त्याला मराठी भाषा यायची, फारसी तर अर्थातच येतच होती. त्याचं अनेक भाषांवर प्रभुत्व होतं. तो स्वतः साहित्यप्रेमी होता. हे त्याचे जीवनचरित्रातले काही भाग आहे. आता महत्वाची गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे, 1790 ते 1792 या काळात टिपू सुलतानाविरुद्ध युती कोणी केली? हैदराबादचा निजाम, पेशवे आणि इंग्रज या तिघांनी मिळून टिपू सुलतानाच्या विरुद्ध आघाडी उघडली.
हो. हो. इंग्रज.
त्यात टिपू सुलतानाचा पराभव केला आणि जवळपास निम्म त्याचं जे म्हैसूरचे राज्य आहे ते निम्म अक्षरशः यांनी घेतलं. टिपू सुलतानाला आपली दोन मुलं ओलीच ठेवावी लागली आणि नंतर ती खंडणी भरल्यानंतर त्या मुलांना सोडण्यात आलं.
बरोबर.
आता इथे महत्वाचा भाग असा आहे की निजाम तर मुस्लिम होता.
बरोबर.
निजामाने टिपू सुलतानाशी युद्ध केलं, ते हात मिळवणी कोणाशी, इंग्रजांशी, पेशव्यांशी करून. आणि पेशव्यांनी जो देशाचे शत्रू आहेत, देशावर आज ना उद्या हे राज्य लाभाचे विस्तारवादी धोरणाचे हे परकीय व्यापारी म्हणून आलेले सत्ताधारी म्हणून पाहत आहेत, हे माहीत असताना इंग्रजांची मदत घेऊन जर टिपू सुलतानच्या विरुद्ध स्वारी करत असतील तर खरं मग देशप्रेम आणि देशद्रोह याची व्याख्या करायची कशी?
आणि आपण एक गोष्ट लक्षात घेत नाही की त्या काळामध्ये मुळातच राष्ट्र नावाची संकल्पना भारतामध्ये रुजलेली नव्हती.
खरंय. हं. बरोबर.
प्रत्येक सत्ताधाऱ्याचं आपलं राष्ट्र होतं. पेशव्यांचं राष्ट्र होतं, निजामाचं राष्ट्र होतं, मोगलांचं राष्ट्र होतं, तसं टिपूचं राष्ट्र होतं. आणि इंग्रज आणि फ्रेंच हे प्रयत्न करत होते भारतातला जास्तीत जास्त भागावर आपली कशी सत्ता पसरवता येईल. पोर्तुगीज सुद्धा त्यात आले. आता छत्रपती शिवाजी महाराजांचा विषय निघाला.
बरोबर.
छत्रपती शिवाजी महाराज हे इंग्रजांशी लढले, पोर्तुगीजांशी लढले, ते आपल्या इतिहासातलं माहिती आहे, त्याचा आपला अभिमानही वाटतो. मग टिपू सुलतान जर इंग्रजांशी आजन्म जर लढा पुकारत असेल आणि इंग्रजांना उखडून फेकण्यासाठी सर्व प्रकार वापरत असेल तर त्याला त्यासाठी कोणता तरी द्वेष्टा, तर मग त्याला आपण ख्रिश्चन द्वेष्टाही म्हणू शकतो, मग मुस्लिम द्वेष्टाही म्हणू शकतो, कारण निजाम त्याच्या विरुद्ध आहे, म्हणजे तो मुसलमानांचाही द्वेष्टा होता असं त्याचं हे होतं.
खरंय. बरोबर.
आणि हिंदूंनी त्याच्या विरुद्ध युद्ध केलेलं आहे, त्या अर्थाने तो हिंदूंचा द्वेष्टा ठरवता येऊ शकतो.
अगदी
परंतु त्यावेळची राजकीय परिणाम, भू राजकीय जी परिमाण असतात ती आज आपण आजच्या संदर्भात कसं बघू शकतो?
बरोबर.
आता आजही
आणि नाही, निजामाचं तुम्ही जे उदाहरण दिलं, तर बीबीसीच्या लेखामध्ये मी जे वाचलं त्याच्यानुसार त्याचा म्हणजे दिल्लीच्या मुघल बादशाहच्या ला सुद्धा तो जुमानत नव्हता. जुम्मे की नमाज झाल्यानंतर जो खुतबा असायचा, तर त्याच्यामध्ये दिल्लीच्या बादशहाचं नाव घ्यायला त्यात त्यानं नकार दिला होता आणि तो स्वतःच्या नावानं पढायला लावायचा. तर हा प्रकार आणि पुन्हा आपण त्या अंगठीबद्दल पण ऐकलेलं आहे, की ज्या अंगठीवरती राम लिहिलेलं होतं, ज्याचा लिलाव काही वर्षांपूर्वी झाला आणि ती 150 कोटींना काहीतरी ती एका अज्ञात इसमानं घेतलेली आहे.
अगदी बरोबर, अगदी
तर या सगळ्या गोष्टी असताना सुद्धा म्हणजे त्याला एका विशिष्ट धर्माच्या नजरेतनं का बघितलं जातं?
अगदी. पहिली गोष्ट अशी आहे की आपल्या देशामध्ये जर आपण पाहिलं तर 100 वर्ष झाली असं म्हणतात. गेल्या 100 वर्षापासून खरोखरच हे धार्मिक ध्रुवीकरणाचे प्रयत्न फार मोठ्या प्रमाणावर होत आहेत. जे वातावरण निवळत चाललेलं होतं स्वातंत्र्यानंतर, जे काही वेदना होत्या, ठसठसत्या होत्या, सर्व लोकांनी मिळून प्रचंड प्रयत्न केले की हे ऐक्याची भावना आणून आपण आता भारताचे नागरिक आहोत, आता कोणते धर्म म्हणून तुम्ही घरात पाळा, तुम्ही मुस्लिम असाल, शीख असाल, ख्रिश्चन असाल किंवा मुस्लिम असाल किंवा हिंदू असाल, तुम्ही तुमचा धर्म घरात पाळा, परंतु सार्वजनिक जीवनामध्ये तुम्हाला धर्माचा आधार घेऊन कोणत्याही प्रकारचं विषाक्त विधानं करता येणार नाहीत. आता एक जी विधान मी वाचून मला अक्षरशः यातना झाल्या मनाला की जीभच तोडून जो आणून देईल त्याला 10 लाख रुपये आम्ही इनाम देऊ, अशी जर तालिबानी स्वरूपाची जर भाषा जर आजच्या काळात वापरली जात असेल तर आपण भारत एक लोकशाही राष्ट्र म्हणून किती प्रगल्भ झालो, ही आपली अवनती झाली, हा अक्षरशः खेदजनक प्रश्न पडतो.
हो. बरोबर.
आता टिपू सुलतानाला धर्मांध हिंदू द्वेष्टा, तर हिंदू द्वेष्टा हा शब्द वापरताना या मंडळीने थोडा तरी तारतम्याने त्याचा इतिहास पाहिला पाहिजे होता. जर द्वेष्टा जर ठरवायचा असेल तर तो स्वतः मुस्लिम द्वेष्टा होता असं म्हणावं लागेल, त्याला ख्रिस्ती द्वेष्टाही ठरवता येईल, मग तो साऱ्या जगाचाच द्वेष्टा होता.
हं. खरंय.
आणि एकीकडं तो फ्रेंचांशी किंवा नेपोलियनशी त्याचा पत्रव्यवहार आहे.
नेपोलियन समकक्ष होता.
त्याचं एक पत्र पकडलं गेलं. हो, नेपोलियन बोनापार्ट तो बादशाह बनला नव्हता, सम्राट बनला नव्हता नेपोलियन तेव्हा, पण त्याचा नेपोलियनशी पत्रव्यवहार होता. दूतावास उघडले जगभर. म्हणजे त्यावेळेस जागतिक दृष्टी असणारा तो एक थोर नायक होता एवढं निश्चित. महानायक होता की नाही हा ज्याचा त्याच्या समजेचा प्रश्न असतो, किंवा शिवाजी महाराजांची तुलना जी करणं योग्य आहे अयोग्य आहे हाही प्रत्येकाच्या आकलनाचा प्रश्न असू शकतो आणि ते प्रत्येकाने आपापल्या मजदुराप्रमाणे करावं किंवा आपापल्या अभ्यासाप्रमाणे करावं.
बरोबर. हं.
परंतु ते त्यावेळचे जे नायक, महानायक किंवा अगदी खलनायकही आहे, त्यांचा आजच्या काळाशी त्यांना आणून त्याच्यावरनं वादंग निर्माण करून सर्वसामान्य माणसाच्या डोक्यामध्ये द्वेष निर्माण करणं, त्यांना भडकटवणं, भ्रमित करणं. आता काल पुण्यामध्ये दंगे होतील अशी स्थिती निर्माण झालेली होती. मग ही स्थिती आणणं हे आणि ते सत्ताधाऱ्यांकडनं, सत्ताधारी पक्षानं तर असं अजिबात करता कामा नये.
बरोबर. खरंय. खरंय.
कायदा सुव्यवस्था नावाची काहीतरी गोष्ट देशामध्ये आहे.
बरोबर. आंदोलनं जी आहेत ती विरोधकांचं काम आहे करणं, पण इथं वेगळं होताना दिसतंय. हो.
अगदी सत्ताधारीच आंदोलन करायला लागली तर कसं होईल?
तर हो, खरं खरंय.
कारण सत्ताधाऱ्याचं काम आहे शांतता सुव्यवस्था प्रस्थापित करणं आणि घटनात्मक रीतीने जे लोकशाही, जे अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, मत स्वातंत्र्य आहे, आचार स्वातंत्र्य आहे, त्या स्वातंत्र्याचा मान ठेवणं हे सत्ताधाऱ्यांचं काम असतं.
हां. हं. बरोबर. बरोबर.
किंबहुना त्याचं पालन सर्वांकडनं व्हावं याची काळजी त्यांनी घ्यायची असते.
खरंय.
इथे तर उलटच होताना दिसतंय.
खरंय.
मग सत्ताधारी कोण आहे हाही प्रश्न पडावा.
बरोबर. अगदी. पण आता नाही आणि टिपूबद्दल हे वाद होत असताना म्हणजे थोडीशी आपण जर बॅकग्राऊंड लक्षात घेतली, त्यावेळच्या इतिहासाची रचना लक्षात घेतली, तर म्हणजे त्यावेळी महाराष्ट्रामध्ये पेशव्यांचं राज्य होतं.
यांची तुलना कोणाशी करायची आपण?
सवाई माधवराव आणि नाना फडणवीस सगळा कारभार बघत होते. तिकडे होळकर म्हणजे अहिल्याबाई होळकर पण होत्या. अहिल्याबाईंचा आणि त्या टिपूचा पण संबंध आलेला आहे अनेकदा.
हे
त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
ज्यावेळेस टिपू सुलतानाने म्हैसूरला सिल्क सिटी करायचं ठरवलं, चीनमधनं रेशीम किडे वगैरे आणले, परंतु रेशमापासनं वस्त्र विणायची कला असणारे लोक त्याच्याकडे नव्हते. मग त्याने त्यावेळेस महेश्वर हे वस्त्रोद्योगाचं महत्वाचं केंद्र अहिल्यादेवींनी बनवलेलं होतं. अहिल्यादेवींनी म्हैसूरला तिथलं प्रशिक्षित विणकर पाठवले की तिथल्या लोकांना प्रशिक्षण द्या, त्यांना रेशमी वस्त्र विणायला शिकवा. त्यामुळं अहिल्यादेवींनी माणसं पाठवली, त्याचा वापर केला आणि म्हैसूरचं एक सिल्क सिटी म्हणून जे रूपांतर झालं त्यामुळं. आणि टिपू सुलतान, लक्षात घ्या, त्याला आपण हिंदू द्रष्टा म्हणतो ना, अहिल्यादेवींना त्यांनी एक उपाधी दिलेली आहे, जी सर्वात महान उपाधी अहिल्यादेवींना मिळाली ती म्हणजे तत्वज्ञ महाराणी.
हं. बरं, फिलॉसॉफर.
तत्वज्ञ महाराणी ही उपाधी देणारा आहे टिपू सुलतान. आणि अहिल्यादेवी म्हणजे आपण ज्याला असं म्हणू की हिंदू धर्माचं कठोर पालन करणारी, हिंदू मंदिरांना उभारणारी ती एक, त्याला देवीच्या स्वरूपात पाहिलं जातं, आईच्या स्वरूपात पाहिलं जातं.
त्यांच्या मनात जर काही मी एखाद्या धर्मांधाशी काही व्यवहार करते किंवा त्याला मदत करते असं आला असताना जर तो खरोखर जर तसा धर्मांध असता तर अहिल्यादेवींनी नसती मदत केली त्याला.
बरोबर.
परंतु आपण हा अहिल्यादेवींचा इतिहास टिपू सुलतान बाबतीत सोयीस्कररित्या विसरतो.
खरं आहे. हं.
त्याचा प्रधान हिंदू ब्राह्मण होता हे आपण विसरून जातो.
हो.
शंकराचार्य मठाला त्याने मदत केली, श्रीरंगपट्टमला त्याने अनेक मंदिरांना त्याची अगदी वर्षासनं लावून दिलेली त्याने, ती वर्षासन उतरते.
हं. ओके.
त्याने स्वतःच्या राज्यात त्याने हिंदू मुस्लिम असा भेदभाव केला नाही, पण ज्यावेळेस बाहेर आक्रमण होत होती त्याच्या दृष्टीने ती दुसरी राष्ट्र होती, हे लक्षात घ्या. ती भारतावरची आक्रमण नव्हती, त्याच्या दृष्टीने ती दुसऱ्याच्या राज्यावर, दुसऱ्याच्या राष्ट्रावर ती आक्रमण होती. आणि त्या आक्रमणामध्ये, कोणत्याही आक्रमणामध्ये काही प्रमाणामध्ये सैनिक असतात, हे असतात, ते कधी कधी मनमानी करतात, त्यांनी वागतात, ते इंग्रजांनी केलेलं आहे, ते सर्वांकडनं झालेलं आहे.
बरोबर. हं.
परंतु आपण त्याला एकाच मुद्द्यावर पकडायचं. एकीकडे बघा, तुम्हाला गंमतीचा भाग सांगतो, एकीकडे वसाहतवादी इतिहास नाकारण्याकडे आपला सगळ्यांचा, विशेषतः भाजप सरकारचा कल आहे.
हो, हो.
मग इंग्रजांनी लिहिलेला, जो इंग्रजांनी इतिहास लिहिलाय टिपू सुलतानाचा, तो मात्र खरा मानायचा.
हं.
हा काय दुटप्पीपणा आहे, हा दुटप्पीपणा झाला.
बरोबर. हं. टिपू सुलतानच्या बाबतीत इंग्रजांनी लिहिलेलं अगदी प्रमाण मानायचं आणि त्याच्यात आपण हा अँगल लक्षात घेतला पाहिजे, की टिपू हा फ्रेंचांच्या मदतीनं या अनेक गोष्टी करत होता.
हा,
म्हणजे त्याला फ्रेंचांचं समर्थन होतं आणि याचा जळफळाट जास्त होता इंग्रजांना. बरोबर ना म्हणजे?
अगदी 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 अगदी.
हं.
आणि तो कट्टर शत्रूच मानायचा त्यांना.
हं.
इंग्रजांच्या विरुद्ध लढण्यासाठी फ्रेंचाची मदत घेतली. एवढं काय ऑटोमान सम्राटाला त्यांनी पत्र लिहिलं होतं की इंग्रजांच्या यासाठी मला 10,000 सैन्याची मदत करा. पण परंतु त्यावेळेस ऑटोमान साम्राज्य रशियाशी युद्धात गुंतलेलं असल्यामुळे त्यांना काही ती शक्य झाली नाही.
बरं.
ती जर शक्य झाली असती तर कदाचित भारताचा इतिहास अजून वेगळा लिहिला गेला असता.
हं. बरोबर.
परंतु जो माणूस स्वातंत्र्यप्रिय आहे, स्वातंत्र्यासाठी प्राण देतो, ज्याने चांगला राज्यकारभार केलेला आहे, तो सहिष्णू होता, हिंदूंच्या बाबतीतही तेवढाच उदार होता. जर तो उदार नसता तर एक हिंदू त्याचा पंतप्रधान असू शकत नव्हता, त्याला मुस्लिमच त्याने ठेवला असता.
बरोबर.
म्हणजे तो धर्मांध नव्हता एवढं तर निश्चित होतं.
बरोबर. खरं आहे.
असं असताना आपण त्याच्याकडे, हा एक गोष्ट निश्चित आहे, तो संत नव्हता, तो संत नव्हता, तो शासक होता.
बरोबर. अगदी.
सत्ताधारी जे आपल्या कामाला येतात, मदतीला येतात, मग कोणत्याही जाती धर्माचे असो तो आपल्या मदत घेतो. आणि जे आपल्या विरोधात आहेत, मग ते स्वजाती असो स्वधर्मीय असो, तो त्यांच्याशी लढतो. टिपू सुलतानने तेच केलेलं आहे. पण टिपू सुलतानाने त्या तत्कालीन सर्वच राजे जे करत होते तसं कृत्य केलं असेल तर त्यासाठी त्याला धर्मांध ठरवणं आणि हिंदू द्वेष्टा, त्यात फक्त हिंदू द्वेष्टा ठरवणं हे जरा अति झालं असं मला वाटतं.
अगदी खरं आहे. बरोबर. नाही, तुम्ही आत्ता केलेलं विधान फार महत्वाचं आहे, की तो काही संत नव्हता, तो शासक होता आणि त्याच्या धर्मांधतेबद्दल सुद्धा इतिहासामध्ये मग म्हणूनच इतकी मतमतांतर आढळतात, कारण प्रत्येक जण आपल्या अँगलमधनं ती थिअरी मांडतोय.
अगदी
म्हणजे जर आपण म्हणजे देवळांचा नाश कुणी केला ह्याच्याबद्दल जर आपण इतिहास काढायला गेलो तर मग त्याच्यामध्ये अनेक हिंदू राजे सुद्धा आहेत, की जे एकमेकांची देवळं फोडत होते.
अगदी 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 अगदी.
म्हणजे हा सगळा इतिहास आहेच. तर आता म्हणजे म्हैसूरचं जे वडियार घराणं होतं, राजघराणं, त्याच्यामध्ये टिपूचे वडील हैदर अली यांच्यापासून सुरुवात होते.
हो,
म्हणजे की त्यानं जेव्हा राजा दुबळा होता तेव्हा ते राज्य काबीज केलं आणि हैदर अली आणि टिपू या दोन पिढ्यांपुरतं त्यांचं हे स्वातंत्र्य जे आहे राहिलं.
अगदी
कारण इंग्रजांनी नंतर 1799 मध्ये टिपूचा म्हणजे पराभव केल्यानंतर पुन्हा राज्य त्या वडियार घराण्याच्या त्यांच्या हातात सोपवलं.
ओडिया. अगदी
म्हणजे हे दोघं पिता पुत्र जे आहेत ते स्वातंत्र्यासाठी लढले आणि पूर्णपणे त्यांनी इंग्रजांच्या विरोधात मुकाबला केला. टिपूच्या बाबतीत तर म्हणजे लढाईमध्ये शेवटच्या क्षणापर्यंत तो मैदानावरती होता अशी वर्णनं आहेत.
अगदी होय होय.
म्हणजे याचा अर्थ तो शरण नाही गेला.
शरण नाही गेला. शरण जाण्याची त्याला संधी होती, परंतु तो म्हटला की मी वाघ आहे म्हैसूरचा. टिपू या शब्दाचा अर्थच वाघ असा होतो.
हम्म.
मी वाघ आहे, मी उंदरा मांजरासारखं मरणार नाही, किड्या मुंगीसारखा मरणार नाही, मी शुरासारखा मरेल. आणि त्याचा मृत्यू पत्करला. त्याच्या छातीमध्ये असंख्य गोळ्या झाडल्या गेल्या, तेव्हा तो मेला. त्याचा रिव्हॉल्वर, ते ज्या पिस्तुलाने त्याला जे मारलं त्या पिस्तुलात अजूनही ते इंग्लंडला जपून ठेवलेलं आहे.
बर.
म्हणजे त्याने मृत्यू सुद्धा धीराने पत्करला. अशा माणसाला एकदम धर्माच्या नावाखाली द्वेषाचा केंद्रबिंदू बनवावं आणि आजच्या समाजामध्ये एक ध्रुवीकरणाचा प्रयत्न, अश्लाघ्य प्रयत्न करावा, हे लाजीरवाणं आहे असं मला वाटतं.
हं. आणि म्हणजे त्यानं ज्या काही सुधारणा केल्या त्याच्या काळामध्ये, अर्थात म्हणजे फ्रेंचांच्या मुळे असेल किंवा मला म्हणजे माहिती नाही, आता आपण केवळ अर्थ काढतोय, पण लोकशाहीवादी काही गोष्टी ज्या आहेत त्या सुद्धा त्याच्या शासनामध्ये केल्या, विशेषतः
हो, त्याने शासनामध्ये त्याची कर महसूल व्यवस्था असेल, प्रशासकीय व्यवस्था असेल, यात तो आधुनिकतेचा भोक्ता होता.
बाबतीत.
त्याचा आधुनिकतेवर प्रेम होतं. त्याने सैनिकांचं, सैन्याचं आधुनिकीकरण असेल, आरमारचं आधुनिकीकरण असेल, आणि त्याने ज्या पद्धतीने रॉकेटचा शोध लावला, म्हणजे ते स्टील रॉकेट हा जो प्रकार आहे तो पहिल्यांदा टिपू सुलतानाने इंट्रोड्यूस केलेला आहे. म्हणजे तो आधुनिकतेच्या बाबतीत तत्कालीन भारतीयांच्या पेक्षा 10 पावलं तरी निश्चितच पुढे होता असं म्हणायला काही प्रत्यवाय नाही आहे. बरं, त्याने अजून लाल बाग हा जे हैदरच्या काळात बांधकाम चालू होतं ते त्याच्या काळात पूर्ण झालं. आणि हे लालबाग कोणावर, लालबाई नावाची त्यांच्या घरातली एक हिंदू स्त्री होती, तिच्या नावावरून ते लालबाग, आणि ते लालबागचं काम पूर्ण कोणी केलं?
हं.
ते टिपू सुलतानने पूर्ण केलं. म्हणजे टिपू सुलतान हा कोणत्याही धर्माचा, म्हणजे हिंदूच नाही, तो कोणत्याही धर्माचा द्वेष्टा होता असं म्हणावं याला ठोस प्रमाण नाही. अगदी मराठी विश्वकोशात सुद्धा त्यांच्याबद्दल असं म्हटलंय की टिपूच्या बाबतीत जे इंग्रज लेखकांनी जे आरोप करून ठेवलेले आहेत ते साधार पुराव्यावर टिकणारे आरोप नाहीत.
बरं.
टिपूचा जो पराजय झाला तो त्याच्या सैन्यातील अधिकाऱ्यांच्या विश्वासघातामुळे किंवा इंग्रजांनी वापरलेल्या फोडा आणि झोडा या नीतीमुळे झाला, त्याच्यामध्ये टिपूला दोष देता येत नाही असं हे आणि हा विश्वकोश कधी दिला गेलेला आहे, म्हणजे विश्वकोशाची नोंद आहे 70 सालची, म्हणजे तोपर्यंत काय, म्हणजे किंबहुना 2010 पर्यंत काय टिपू सुलतानाकडे कुणीही या धार्मिक अँगलने पाहत नव्हतं, हे वास्तव आहे.
बरं.
नाहीतर भारताच्या राज्यघटनेत झाशीच्या राणीच्या शेजारी टिपू सुलतानाचं चित्र असू शकलं नसतं, हेही आपण लक्षात घ्यायला पाहिजे. म्हणजे इतिहासकारांची मतं वेगळी असतात, या राजकीय लोकांची मतं राजकीय सोयीनुसार बनवली जातात, नॅरेटिव्ह आपलं आपलं सेट केलं जातं आणि त्याचा सातत्याने प्रचार केला जातो आणि एक त्याचा उद्रेक केला जातो. 2010च्या आधी अशी परिस्थिती नव्हती टिपूच्या बाबतीत सुद्धा, मग आताच का निर्माण झाली?
बरोबर.
म्हणजे हे जे विष पेरलं गेलेलं आहे काही घटकांमध्ये आपल्या प्रचार मोहिमा राबवून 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 टिपूला कारण नसताना त्याच्याबद्दल चर्चा व्हायला पाहिजे. ती चर्चा ही त्याच्या सुधारण्याच्या अंगाने, त्याच्या आधुनिकच्या अंगाने, त्याच्या लोकशाहीवरच्या प्रेमाच्या अंगाने व्हायला पाहिजे. तो जॅकोबिन क्लब जो होता, नेपोलियननेच सदस्य होता, त्याचा सदस्य होता, त्या क्लबचा मेंबर होता.
हो. हं.
या गोष्टींचा विचार करून आपण तत्कालीन भारतीय समाज आणि सुधारणावादी शासन व्यवस्था याची जी तुलना करून त्याच्यावर आपण जो अभ्यास करून किंवा त्याच्यावर वाद होऊ द्या, त्याच्यावर वाद होणं गोष्ट वेगळी, पण आपण वाद काय करतो, तो हिंदू द्वेष्टा होता का, तो
हं. बरोबर. आणि ज्यावेळी आपण आता बघतोय, की म्हणजे सध्याच्या काळामध्ये प्रत्येक जण आपले अस्मिता शोधतोय आणि बारीक-बारीक अँगलला म्हणजे मायक्रो लेव्हलला शोधण्याचं हे काम चालू आहे.
हिंदूंचा
अशा वेळी मुस्लिमांनी मात्र टिपू सुलतानबद्दल काही बाळगायचंच नाही. म्हणजे की त्यांनी टिपू सुलतानचा फोटो लावणं म्हणजे औरंगजेब आणि टिपू सुलतान याच्यामध्ये फरक आहे, हेच लोकांना बहुतेक कळत नाहीये. म्हणजे
अगदी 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 तुम्हाला सांगतो, आजच्या काळामध्ये असं झालेलं आहे की प्रत्येक जातीतलं, म्हणजे अगदी जात असो पोटजात असो, आपापल्या जातीतले महानायक शोधते आहे. तो त्यांच्या अस्मितेचा प्रश्न आहे. कारण ते अस्मितेचा प्रश्न काय येतो की त्यांच्यावर कोणते ना कोणते सामाजिक असो, राजकीय असो, काही ना काही अन्याय होत असतात.
बरोबर.
त्यामुळे त्या अन्यायाला एकत्र करण्यासाठी, लोकांना एकत्र करण्यासाठी त्यांना आपल्या आपल्या अस्मिता पाहिजे. मग मी जे म्हणालो हा अत्यंत महत्वाची गोष्ट आहे. जर मुस्लिमांनी आपली अस्मिता टिपूमध्ये शोधली तर गैर काय आहे?
बरोबर. हं.
खरं म्हणजे टिपू फक्त मुस्लिमांचीच अस्मिता बनावा असं नाहीये, परंतु
अगदी. हां, म्हणजे तोही खरं तर संकुचित दृष्टिकोन होईल. <chuckles> हं.
अगदी सर्वांनीच त्याच्याकडे आदराने पाहिलं पाहिजे. तुम्ही त्याचा हे करू नका, त्याला एकदम लार्जर दॅन लाईफ त्याला बनवू नका, आयडॉल बनवू नका तुमचं, पण तुम्ही त्याच्याकडे आदराने बघू शकता ना.
बरोबर. खरं आहे. बरोबर.
ज्याने भारतीय स्वातंत्र्यासाठी प्राण दिलेत, इंग्रजांशी लढणारा तो शेवटचा महायोद्धा होता, हे आपल्या डोळ्यासमोर असताना आपण त्याच्याकडे अत्यंत संकुचित दृष्टीने पाहून जर त्याचं अवमूल्यन करत असू तर ते मात्र गोष्ट ही मानवतेला म्हणा किंवा एका अकॅडमिक विश्वाला म्हणा किंवा राजकीय विश्वाला सुद्धा ही शोभणारी गोष्ट निश्चितच नाहीये.
खरं आहे.
ही अत्यंत यातनादायक गोष्ट आहे, खेद वाटणारी गोष्ट आहे. आणि त्याच्याबद्दल काय बोलावं, म्हणजे इतकं दुःख होतं की आता अशा गोष्टींवर बोलावं लागावं.
नाही आणि म्हणजे ज्या लोकांचं स्वातंत्र्य लढ्यामध्ये योगदान नाहीये, जे ब्रिटिशांच्या विरोधात लढलेलेच नाहीयेत, ते लोक ज्या माणसानं आपलं आयुष्य ब्रिटिशांशी शेवटच्या क्षणापर्यंत लढत लढत संपवलं, त्याच्या विरोधात असा वाद निर्माण करतायत. मुळात हीच गोष्ट जी आहे ती याच्यामधली फार भीषण आहे. आणि
ज्यांनी इंग्रजांना माफीनामे दिले, स्वातंत्र्य युद्धात सहभाग नाकारला, अगदी 42च्या आंदोलनामध्ये सामील न होण्यासाठी त्यांनी मदत केली म्हणून ब्रिटिशांनी त्यांचा गौरव केला संघाचा, हे वास्तव आहे.
हो.
असं असताना हेच लोक आता जो ब्रिटिशाचा कर्दनकाळ होता, खरोखरच म्हैसूरचा वाघ होता, त्याला मात्र अशा रंगात रंगवायचा प्रयत्न करतायत, काळ्या कुट्ट रंगवायचा प्रयत्न करतायत. हे म्हणजे खरोखरच जे देशाबद्दल ज्यांना प्रेम नाही, देशाच्या इतिहासाबद्दल ज्यांना थोडे ममत्व नाहीये, असेच लोक करू शकतात, यात काही शंका नाही.
अगदी खरं. बर. मी असं कुठेतरी वाचलं होतं की जेव्हा टिपूचा मृत्यू झाला त्याच्यानंतर त्याच्या म्हणजे कुठं त्या शयनयानात दालनामध्ये एक पुतळा सापडला की ज्याच्यामध्ये एक वाघ जो आहे तो ब्रिटिशांना खातोय म्हणून वगैरे, आणि तो पुतळा मग नंतर ते तिकडे घेऊन गेले आणि तिकडच्या म्युझियम मध्ये तो आणि अजूनही त्यांनी ठेवलेला आहे. म्हणजे जर तो हिंदू द्वेष्टा असता तर कोणातरी हिंदू पुजारी किंवा हे तर दाखवला असता.
अगदी
त्याच्यासाठी शत्रू नंबर 1 ब्रिटिश होते हे किती ठळकपणे दिसतंय याच्यातनं.
हो. नाही, त्या पुतळ्याचं वैशिष्ट्य असं होतं की वाघाने डरकाळी फोडा तोंड उघडलं की त्या हाताचा जो ब्रिटिश आहे तो थरथर कापायचा, म्हणजे असं दिसायचा. यांत्रिकी तृप्ती त्यांनी केलेली होती. आणि सर्वात महत्वाची गोष्ट, त्याच्या हातात जी अंगठी, तो मेल्यानंतर त्याच्या हातातली अंगठी सगळं जप्त केलं, त्यात अंगठी होती, त्या अंगठीवर काय लिहिलं होतं?
बरं.
राम लिहिलेलं होतं. म्हणजे जो राम नाम लिहिलेली अंगठी, सोन्याची अंगठी आपल्या हातात मरेपर्यंत बाळगतो, त्याला हिंदुत्व द्वेष्टा म्हणण्याचं धाडसच कसं होतं हे मला कळत नाही.
बरोबर. बरोबर, बरोबर. म्हणजे थोडक्यात टिपूच्या नावानं एक संकुचित राजकारण कशा पद्धतीनं चाललेलं आहे आणि याच्यामध्ये इतिहासाशी छेडछाड कशी होते आहे हे अतिशय समर्पकपणे सोनवणे सरांनी आपल्याला सांगितलं आहे. सर, खूप खूप धन्यवाद. या निमित्तानं टिपूच्या संपूर्ण इतिहासातले काही वेगळे पैलू आम्हाला समजले. आणि या संपूर्ण वादामध्ये म्हणजे किती भीषण आहे बघा की भाजप आणि काँग्रेसमधला हा वाद चालू आहे आणि तो सुरू झाला मालेगाव मधल्या उपमहापौरांच्या एका कार्यालयातल्या पोस्टरवर. तिथं सुद्धा म्हणजे तो पक्ष वेगळाच, त्या पक्षाचा आणि यांचा काही संबंध नाहीये. म्हणजे किती अकारण हा सगळा वाद सुरू झालेला आहे हे याच्यातनं आपल्याला दिसतं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची तुलना टिपूशी नाही होऊ शकत, कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या प्रेरणेनं स्वराज्य निर्माण केलं त्याची प्रेरणाच इतकी म्हणजे तेजस्वी आणि मूलभूत होती की त्यांच्या जाण्यानंतर इतक्या वर्षानंतर सुद्धा ती अजूनही तेवत राहिलेली आहे.
त्यामुळं त्याची तुलना करणं हे जितकं चुकीचं आहे तितकंच टिपूबद्दल अशा पद्धतीनं विधानं करणं आणि त्याला एकाच साच्यातनं बघणं हे सुद्धा चुकीचं आहे. तुम्हाला या सगळ्या मुलाखतीबद्दल नेमकं काय वाटतं, तुमच्या काही सूचना असतील, प्रतिक्रिया असतील, आवर्जून कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.